नमस्कार, आज आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. सकाळपासून म्हणजे पहाटेपासूनच पावसाची मुसळधार जी आहे ते वसई Virar पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता आमच्या मागे जे दृश्य आहे सर्वत्र पाणी जे आहे ते साचलेलं आहे. विरारचे सकल भाग जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचबरोबर नालासोपारा वसईमध्ये देखील पावसाची हीच परिस्थिती आहे. पावसाच्या धुमाकुळामुळे आजचा जो दिवस आहे गोकुळाष्टमीचा, जो गोविंदाचा महत्त्वाचा दिवस आहे, ज्यांची तयारी गेल्या महिनाभरापासून गोविंदा करत आहेत उत्साहाने आनंदाने, त्याच्यावर कुठेतरी विंजण आल्याचं पाहायला मिळतंय. कारण आपण पाहू शकता कशा प्रकारे नागरिकांना तसंच गोविंदांना जे आहे ते प्रवास करण्यासाठी त्रास होत आहे. वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात गोविंदांची तयारी झालेली आहे, सगळे पक्ष जे आहेत ते सज्ज झालेले आहेत, परंतु पावसाने घोळ घातल्यामुळे कुठेतरी नागरिकांना जिथे चालण्यास त्रास होत आहे तिथे मोठमोठे टेम्पो ट्रक जे आहेत ते आता पाण्यातून प्रवास करत आपल्या गोविंदांना त्या त्या ठिकाणापर्यंत पोहोचवत आहेत. परंतु जी सुरुवात काही पक्षांची होणार होती तयारी, जी सुरुवात 9 ते 10 वाजल्यापासूनच होणार होती, ते मंडळांनी सुरुवात जी आहे ती पक्षांनी काही सुरुवात जी आपली उत्सवाची ती 1 ते 2 नंतर केली आणि त्यामुळे सर्वच कार्यक्रमांना उशीर होत आहे. वेळेवर कोणते पथक पोहोचत नसल्यामुळे अनेक कार्यक्रम जे ते वसई Virar शहरामध्ये दहीहंडीचे खोळंबल्याचे पाहायला मिळत आहेत. शुक्रवारच्या सकाळपासूनच पावसाची हजेरी वसई विरारमध्ये लागली होती. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी देखील प्रशासनाने येणारे काही तास हे मुसळधार पावसाचे असणार आहेत. तसंच गोविंदांनी आणि नागरिकांनी सतर्क राहावं. सरकारने जी आहे ती नियमावली दिली होती, परंतु आजचा महत्त्वाचा सण असल्यामुळे आणि सर्व तयारी जी आहे ती झाली असल्यामुळे गोविंदा पथक आपापल्या ठिकाणी पोहोचत आहेत आणि या संपूर्ण पावसाच्या दगदगीनंतरच आता जे आहे ते अनेक मशागत करत जे आहे ते गोविंदा पथकांना आपापल्या ठिकाणी जावं लागतंय. अनेक पक्षांची कार्यक्रम आहे जी खोळंबली, कारण अनेक सकल भागांमध्ये पाणी भरलं असल्या कारणाने, अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असल्या कारणाने नागरिक त्याचबरोबर काही मंडळाचे पदाधिकारी देखील त्या कार्यक्रमांना पोहोचू शकलेले नाही आहेत. 3 वाजल्यानंतर जे ते पावसाचा जोर कमी झालेला आहे. आत्ता कुठेतरी गेल्या काही वेळेपूर्वीच पावसाने येथे आता शांतता घेतलेली आहे, परंतु अजूनही सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाणी जे आहे ते अद्यापही ओसरलेलं नाही आहे, त्यामुळे कुठेतरी आज गोविंदांच्या या सणाला कुठेतरी पावसामुळे जे आहे ते कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतोय. पाहण्यासारखं असेल आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारे गोविंदा पथक जे आहे ते आता सर्व कठीणाईंचा सामना करून जे आहे ते आता पुढे जातात आणि आपला हा सण साजरा करतात.